स्वेटर हे काहींकडे नाहीये, पण तरी सुद्धा खरं तर ते परिस्थितीला हरवायला निघालेले आहेत. आणि हा आदर्श तुम्ही आम्हाला सगळ्यांना देताय. आम्ही जरी मोठे असलो तरी आम्ही सुद्धा एक विद्यार्थीच आहोत, कारण इथे जरी शिक्षक म्हणून उभा असलो तर आज मी तुमच्याकडून सुद्धा जे काही आहे ते म्हणजे अज्ञानाकडून आपल्याला ज्ञानाकडे जायचंय आणि शेवटपर्यंत आपण ते कार्य करत राहायचंय. विद्यार्थी दशा ज्या दिवशी तुमची संपली त्या दिवशी जीवन संपलं. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की आता एवढं दहावी झाली की संपलं, बारावी झाली की संपलं, ग्रॅज्युएशन झालं की संपलं शिक्षण, असं नाहीये. त्यामुळे शिक्षणाला समजून घेत असताना त्यामध्ये उतरा, ते बळजबरीने करू नका. काही विद्यार्थ्यांना पकडून आणावं लागतं, शिक्षक रागावतील, घरचे रागावतील किंवा आपल्याला नाव ठेवतील म्हणून आपण येतोय. तर दुसऱ्यांसाठी काही करू नका, जे करायचं ते स्वतःसाठी करा. पहिलं तुम्हाला जी गोष्ट करणार आहात त्यातनं आनंद मिळाला पाहिजे, समाधान मिळालं पाहिजे. त्या दोन गोष्टी मिळाल्या की शिक्षण चांगलं मिळेल, त्यानंतर तुम्ही लोकांच्या गरजा पूर्ण कराल आणि त्यातनं तुमची आर्थिक उन्नती होईल. आज लोक म्हणजे मुलं असो किंवा कुणी असो, पद, प्रतिष्ठा, पैसा याला महत्त्व देत आहेत. नक्कीच त्या महत्त्वाच्या आहेत, मूलभूत गरजांमध्ये वाढ झालेली बाळांनो. पण शिक्षण घेत असताना तुम्ही जर, माझ्याकडे वेळ कमी आहे, त्या वेळेमध्ये फक्त मी तुम्हाला एकच सांगेल, या वयामध्ये तुम्ही जेवढं शक्य होईल तेवढं स्वतःला ओळखायला शिका. आता तुम्ही आकारी संकलित मूल्यमापनातून आलेला आहात, जे आठवीपर्यंतचे विद्यार्थी आहेत, जुनं ते सोनं आत्ताच सांगितलं मला, बरोबर आहे की नाही? पण सगळं संपवायला आपण निघालेलो आहोत. पण जाऊ द्या, काही हरकत नाही. जे जे आपण अनुभवतोय त्यातनं चांगलं चांगलं घेत चला. आता नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण येतं एन ई पी दोन हजार वीस, आता त्याच्या आपल्याला त्याच्यासोबत जावं लागेल, कारण ते आपण सगळ्यांनी ठरवलेलं आहे. याचा अर्थ मागची शिक्षण पद्धती चुकीची होती असं बिलकुल नाहीये. त्यामध्ये जे आकारी संकलित मूल्यमापन होतं त्याला तोड नाहीये, पण ते का संपलं, त्यामध्ये का रे तो आता चर्चेचा विषय नाही. पण त्यात ज्या ज्या इयत्तेमध्ये त्या मुलाच्या त्या त्या क्षमता क्लिअर होणं गरजेचं होतं. परीक्षा दररोज होती आणि आता सुद्धा आता सुद्धा मी सकाळी येताना परीक्षा दिली आहे. परीक्षा म्हणजे पेपर रायटिंग नाहीये. मी तिथून घरून निघताना मी बरोबर सहा म्हणजे साडेसहा नाही तर सव्वा सहाला निघालो, का तर मी वेळेत पोहोचेल की नाही, ती माझ्या दृष्टीने एक परीक्षाच होती. पण आपण जर नियोजन चांगलं केलं, प्लॅनिंग चांगला केला, अभ्यास चांगला केला, दूरदृष्टीचा विचार केला तर आपण साध्य करू शकतो. आणि मी ते सातला पोहोचलो, पण त्यात जर मी तसा विचार केला असता, नाही नाही अर्ध्या तासात जाईल मी, पंधरा मिनिटात जाईल मी, ठीक आहे, मी मला चॅलेंज देईल, पण माझ्याकडे परिस्थिती हातात नाहीये. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी तुम्ही तुम्हाला मी संदेश देईल एक मोठा भाऊ म्हणून, एक मित्र म्हणून, की बाळांनो कोणतीही गोष्ट करताना प्लॅनिंग करत चला. आपल्याकडे टेंटेटिव्ह प्लॅनिंग पाहिजे आणि त्या प्लॅनिंगनुसार गोष्टी घडत गेल्या पाहिजे.
एकदा अज्ञानात आपण ध्येय ठरवतो, एकदा सज्ञानात ठरवतो. ध्येयपूर्ती झाली की त्यानंतर आपण काही वेळ आपल्यासाठी, काही वेळ समाजासाठी दिला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनात आता तुम्ही ध्येय निश्चिती करा. ध्येय निश्चित केल्यानंतर दररोजची उद्दिष्ट पाळा. चोवीस तास सगळ्यांना आहे. जो वर्गात पाहिला तो त्यालाही चोवीस तास आहे, ज्याला इथे झोप येते त्यालाही चोवीस तास आहे, लक्षात ठेवा. आणि सगळीच मुलं शैक्षणिकदृष्ट्या हुशार नसतात आणि तुम्ही तसं बनण्याचा प्रयत्न करू नका. फक्त एकच करा, दहावी पर्यंत प्रत्येक विषयाचा जमेल तसा अभ्यास करा. जो विषय कळत नाही त्यासाठी पूल बांधण्याचं काम करताय शिक्षक, पुस्तक आणि तुमच्यामध्ये, तर त्यांना भेटा, त्यांना विचारा, त्यांना सांग-, सांगा की मला काय येतंय काय येत नाही. आताची पुस्तकं एवढी सुंदर आहेत, त्या पुस्तकांचं front page to back page जर तुम्ही पाहिलं, त्याच्यामध्ये जे सुरुवातीची दोन तीन पानं पाहिली, त्यानंतर एका पेजवर जर तुम्ही आलात म्हणजे प्रस्तावना वाचा, प्रस्तावनेमध्ये तुम्हाला कळेल की हे पुस्तक का निर्माण केलंय. आपण ते बघत नाही, त्यामुळे आपल्याला कळत नाही. विषयांमध्ये गोडी निर्माण करायची असेल तर ते करावं लागेल. आणि त्यानंतर लक्ष केंद्रीकरण फार महत्वाचं आहे. रामायण महाभारत अभ्यासले आपण. कर्ण ज्या वेळेला द्रोणाचार्यांकडे शस्त्र शिकण्यासाठी गेला त्यावेळेची अवस्था बघा. त्याच्या पायाला इंगळीने डंक केला, रक्ताचा पाट व्हायला तरी तो हल्ला नाहीये. आणि आपण थोड्याशा गोष्टींनी विचलित होतो, कारण झालंय तसंच. लक्ष केंद्रीकरणाची जी प्रक्रिया आहे बाळांनो, मोबाईल असेल किंवा समाज माध्यम असेल, त्यामुळे तो काळ अत्यंत कमी आलेला आहे, काही सेकंदावर आलेला आहे. तो दोन अडीच मिनिटाचा होता, तर तो काळ कमी झालेला आहे. त्यासाठी बाळांनो थोडंसं कॉन्सन्ट्रेट व्हायचा विचार करत जा, लक्ष केंद्रित करा, ज्या गोष्टीसाठी आपण आलोय त्यावर कॉन्सन्ट्रेट होत जा. त्यामुळे काय होईल, तुमचं जे काही कराल ते मनापासून करा. दहावीपर्यंत सगळ्या विषयांचा अभ्यास करा. कोणत्या विषयातून तुम्हाला गती मिळेल सांगता येत नाही. आज प्रत्येक क्षेत्रात करिअर आहे. पाच ते दहा हजार प्रकारचे न व्यवसाय करिअर निर्माण झालेले आहेत. आपण कशासाठी लायक असो हे फक्त तुम्हाला ओळखता आलं पाहिजे, आणि ते ओळखता आलं की पुढे जाता येईल. कुणाचं अनुकरण करण्याच्या फंदात पडू नका. एका आईच्या पोटी जन्म घेणारी दोन बालकं सुद्धा सारखी नसतात. निसर्गाने प्रत्येकाला वेगळ्या क्षमता घेऊन पाठवलेल्या आहे, त्या क्षमता ओळखा आणि त्यानुसार करिअर निवड करण्याचा प्रयत्न करा. महाराष्ट्र शासनाने रेखावार साहेबांनी आता संचालक एस सी आर टी त्यांनी पत्र काढले, साधारणतः पंधरा तारखेपासून तर एकवीस तारखेपर्यंत प्रत्येक शाळेमध्ये सेमिनार आयोजित करायला सांगितले. का तर त्याला कारण आहेत. आताची जी परिस्थिती आहे लोकसंख्येच्या मानामध्ये म्हणा किंवा कशामुळे आपण सगळे नोकरीच्या मागे धावतोय, नोकऱ्या कमी झालेल्या आहेत, स्किल बेस्ड एज्युकेशन आलेलं आहे. काल परवाचीच मागच्या आठवड्यातली एक बातमी तुम्ही पाहिली असेल, बिहारमध्ये बिहार राज्याची जशी आपल्याकडे एम पी एस सी ना तशी त्यांच्याकडे बी एम सी सी आहे. तर त्या एक्झाममध्ये साडेचार लाख विद्यार्थी बसलेले आहेत आणि अकराशे जागा आहेत फक्त. मार्केटमध्ये अशी परिस्थिती असताना एकाच प्रमाण तुम्ही बघू शकता किती आहे. त्यामुळं नोकरी करणारा होण्यापेक्षा नोकरी देणारा व्हा.
मी माझ्यासाठी नाही तर आणखी दहा लोकांसाठी कशा पद्धतीने एखाद्या नोकरी किंवा व्यवसाय उपलब्ध करून देऊ शकतो अशा प्रकारचा स्वतःला विचार करायला सवय लावा. तुमच्या पुस्तकाच्या प्रत्येक पानावर, पुस्तकाच्या प्रत्येक प्रकरणामध्ये करिअर दडलेलं आहे, फक्त तुम्हाला त्याचा शोध घेता आला पाहिजे, इतकं ते जवळ आहे. त्यामुळे बाळांनो, आता छानपैकी दहावीपर्यंत अभ्यास करा. समाजशास्त्र असू द्या, इतिहास म्हणजे स्काउट असू द्या किंवा समाजसेवा असू द्या. तुम्ही म्हणाल हे विषय आम्हाला ग्रेडिंगचे आहेत, ते ग्रेडिंगचे नाही आहेत, करिअरचे आहेत. सातवी पास असणाऱ्या अण्णा हजारेंनी माहितीच्या अधिकाराचा कायदा दिला, शंभर I S अधिकारी तो देऊ शकले नाही. तुमच्या संस्थेचे संस्थापक घोलप साहेब बघा, एज्युकेशन नाहीये, ती मानसिकता लागते. कर्मवीर भाऊराव पाटील त्यांनी आज एवढा मोठा वटवृक्ष उभा केलाय. ते काय खूप डॉक्टरेट नाही, त्याला नंतर समाजाने डॉक्टरेट दिली, ते नव्हते मूळचे डॉक्टर, पण केवळ त्यांची इच्छाशक्ती आणि देण्याप्रती असणारी भावना ही फार महत्वाची आहे. आणि त्या अनुषंगानं जेव्हा अशी लोक आपल्या सोबत असतात, त्यांनी करून ठेवलंय म्हणून आपण उपभोग घेऊ शकतो, आनंद घेऊ शकतो. अशाच प्रकारची लोक तुमच्यात सुद्धा निर्माण झाली पाहिजे, कारण हे चाललं पाहिजे यशस्वीरित्या. मुलींना सुद्धा खूप संधी आहे, त्यासाठी फक्त तुम्ही अलर्ट राहणं फार महत्वाचं आहे. अठरा वर्षापर्यंतच नाही तर एकवीस वर्षापर्यंत स्वतःच्या पायावर तुम्ही उभं राहिलं पाहिजे. जोपर्यंत आईवडिलांच्या मनामध्ये आणि डोळ्यामध्ये तुमच्याविषयी विश्वास आहे तोपर्यंत तुम्हाला स्काय is limit आहे. पण एकदा का त्यांच्या डोळ्यातला, त्यांच्या मनातला तुमच्याविषयीचा विश्वास संपला की तिथून पुढे तुमचं रडगाणं सुरू होणार आहे. त्यामुळे मुलींना माझी सम-, एक संमती राहील, कारण संस्कृती परिस्थिती बदलतीये, त्या बदलत्या परिस्थितीमध्ये तुम्ही स्वतःला अलर्ट ठेवणं फार महत्वाचं आहे. किती आमिष आली तर त्याला बळी न पडता स्वतःवरती कंट्रोल ठेवून आपल्या ध्येयाप्रती मनामध्ये इच्छाशक्ती जागृत ठेवून पुढे चालण्याचा प्रयत्न करा. बाळांनो, तुम्ही वंशाचे दिवे आहात असं म्हटलं जातं, आता ते सिद्ध करण्याची जबाबदारी तुमची आहे. जिथे जिथे जाईल तिथे तिथे अनेक प्रकारच्या समस्या दिसत आहेत. मुलांना जाणून घेताना मुलं जरा वेगळ्या मार्गाने जात आहेत, तर कृपया थोडं समजून घ्या, स्वतःला जाणून घ्या आणि तुम्ही ज्या काही इच्छा अपेक्षा मनामध्ये ठेवणार असाल त्या पूर्ण करण्यासाठी सर्वस्व झोकून द्या, नक्की तुम्हाला यश मिळेल. आणि तुम्हाला सर्वांना अशाच प्रकारे यश मिळावं, तुम्ही जे काही मनामध्ये चिंतित आहात ते प्रत्यक्षात यावं अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. विद्यालयाने मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. टाळ्या वाजवण्याच्या आधी एक सांगेल, मी तुमच्यामध्ये स्वतःला बघतोय, कारण मी तिथून कधी काळी तिथे होतो, तुम्ही सुद्धा कधी काळी अजून दहा वीस वर्षांनी इथे बसला पाहिजेत. अशाच प्रकारे तुमच्या विद्यालयाची संस्कृती आहे. माझी.